आता रेट पडायला लागलेला आणि दीपावलीची उद्या खरेदी आहे, त्यात जर प्रचंड मोठ्या प्रमाणात बाजारपेठेत अशी चर्चा होती की अफगाणिस्तानमधून पाचशे कंटेनर बेदाणा आयात होणार आहे ऑगस्ट महिन्यात किंवा ऑगस्ट एंडपर्यंत.
हो. अच्छा.
म्हणजे तो बेदाणा पाचशे कंटेनर जर आला सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत तर दीपावलीची खरेदी, कारण मसाला किंवा आपल्या ह्याच्यात जातो ना बेदाणा, आपल्या मिठाईमध्ये, ह्याच्यात दीपावलीला प्रचंड देशभर आपला जो मोठा सण सणासुदीच्या काळात मोठ्या प्रमाणात मागणी असते आणि त्याचा खरेदी एक दीड दोन महिने अगोदर होत असते आणि तो बेदाणा जर इथं आला तर आम्हाला मात्र बेदाणा उत्पादक पूर्ण कोलमडल.
सुका मिठाईमध्ये, याच्यामध्ये, त्याच्यामध्ये. सणासुदीच्या काळात मागणी असते मोठ्या प्रमाणात. होत असते. हो.
आज जो चारशेचा भाव होता तो दोनशेवर येण्याची शक्यता आहे, अशा आम्हाला चर्चा तिथून ऐकायला मिळायला लागल्यानंतर त्याला हे एन डी एफ सी म्हणजे नॅशनल ड्रायफ्रूट कॉर्पोरेशन ही त्याच्यावर सगळा ड्रायफ्रूट कुठल्या देशातून किती आयात होतो, कधी होतो, कोणी आयात केला, ह्याच्या सगळ्या डिटेल डिटेल माहिती मिळते.
हं. हं. बर.
आणि आम्हाला तिथं एन डी एफ सीच्या कोणी सहकार्य केलं नाही. आम्हाला हे एन डी एफ सी हाही माहीतच नव्हतं आधी शेतकऱ्यांना, आम्हाला उत्पादकांना, बागायतदारांना, परंतु ती माहिती काढली आम्ही आणि एन डी एफ सीच्या ह्याच्यातनं आम्हाला असं कळालं की बेदाणा असा येतो, असा होतो, अफगाणिस्तानमधून आयात करणं आहे.
हं, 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 हं. हं, हं.